नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाला. त्या निकालाच्या विरोधात महाविकास आघाडीने पहिल्या दिवसापासून आकांड तांडव करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये सुरुवातीला काही उमेदवारांना त्यांनी मतदान केलेल्या बूथवर स्वतःलाही मतदान पडलं नसल्याच्या काही आवई उठवण्यात आल्या होत्या किंवा अशाच प्रकारचे काही आरोप करण्यात आले होते. मात्र निवडणूक आयोगाने पहिल्या तीन चार दिवसामध्ये याबाबत जे खुलासे केले त्यामुळे ते मुद्दे मागं पडले आहेत आणि आता नवीन मुद्दे समोर आणले जात आहेत. याची सुरुवात माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी या गावापासून झाली आहे. मारकडवाडी या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे विजयी झालेले आमदार उत्तमराव जानकर यांच्यापेक्षा भाजपचे पराभूत उमेदवार राम सातपुते यांना अधिक मते कसे पडली हा खरा कळीचा मुद्दा उचलून धरत त्या गावामध्ये पोस्टल सॉरी त्या गावामध्ये बॅलेट पेपरनं नव्यानं मतदान घेण्याचा एक प्रतिकात्मक आंदोलन करण्याचाही प्रयत्न झाला. प्रशासनाने ते हाणून पाडलं, परंतु त्यानंतर ईव्हीएम विरोधात संशय निर्माण करण्याचं एक केंद्र म्हणून मारकडवाडी उदयास आलेला आहे. याप्रमाणे आणखी दुसरा मुद्दा ईव्हीएमच्या विरोधामध्ये अजून चालू आहे, तो म्हणजे शेवटच्या तासामध्ये शहात्तर लाख मतदान कसं झालं. तिसरा मुद्दा आहे की पोस्टल बॅलेटची जी मतदान आहेत त्या मताचा ट्रेंड हा लोकसभेला विजयी म्हणजे ईव्हीएम मधल्या मतांचा ट्रेंड आणि पोस्टलच्या मतांचा ट्रेंड सारखाच होता. यावेळेस पोस्टल मतांमध्ये महाविकास आघाडीला एकशे त्रेचाळीस मतदारसंघांमध्ये आघाडी आहे. प्रत्यक्षात ईव्हीएम मध्ये दोनशे तीस जागांवर महायुतीला आघाडी आहे. यामुळे ईव्हीएम मध्ये घोटाळा असावा अशा प्रकारचा तर्क मांडला जात आहे. आणि आता एक नवीन तर्क उदयाला आला आहे, तो म्हणजे काँग्रेसला विधानसभा निवडणुकीमध्ये ऐंशी लाखावर मतं पडली आणि त्यांचे फक्त पंधरा किंवा सोळा आमदार निवडून आले आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला केवळ अठ्ठावन्न लाख मतं पडूनही त्यांचे एक्केचाळीस आमदार कसे निवडून आले. अशा प्रकारच्या चार मुद्द्यांवरून सध्या ईव्हीएम बाबत संभ्रम निर्माण करण्याचं काम सुरू आहे. आज आपण या चारही मुद्द्यांचा टप्प्याटप्प्याने विचार करून यातली वस्तुस्थिती नेमकी काय आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना सत्य माहीत असूनही केवळ त्यांना महायुतीचं हे यश पाहवत नाही का, या विषयातलं नेमकं सत्य काय आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा आहे मारकडवाडीचा.
तर मारकडवाडीचं जे मतदान आहे त्या मतामध्ये राम सातपुते यांना अधिक मतं पडली, यावर उत्तम जानकर यांचा आक्षेप आहे. एरवी पराभूत उमेदवार हा आक्षेप घेत असतो, पण माळशिरसमध्ये विजयी आमदार याला आक्षेप घेत आहे आणि या गावाने आतापर्यंत कधीही मला कमी मतदान केलेलं नाही, त्यामुळे यावेळेस ते राम सातपुते यांना कसं काय मतदान करू शकतील असा त्यांचा प्रश्न आहे. यामध्ये गावातले काही गावगुंड पुढारी सांगतील त्याला संपूर्ण गावाने निमूटपणे मतदान करायचं अशा प्रकारचं गृहीतक मांडण्यात आलेलं आहे किंवा धरण्यात आलेलं आहे. म्हणजे गावातील पुढारी आमच्या सोबत आहे आणि त्यांनी जर आम्हाला मतदान करायला सांगितलं आहे तर गावकऱ्यांनी तसं मतदान का नाही केलं, हा खरा इथला कळीचा प्रश्न आहे. आणि मग असे कोण आहेत की ज्यांनी आमच्या विरोधात मतदान केलं आहे त्यांना शोधून काढण्याचाही हा एक प्रयत्न असू शकतो. अन्यथा कोणी विजयी उमेदवार मत फेर मतदान करण्याची मागणी करत नाही. मात्र त्यांनी हे करताना त्याचा दोष ईव्हीएम वर दिला आहे. ईव्हीएम मध्ये मतांची फेरफार झालेली आहे म्हणून आम्हाला मत कमी पडलं आहे आणि तेथे ईव्हीएम ला दोष देण्याचं काम सुरू असल्यामुळे ईव्हीएम विरोधात कायमच अपप्रचार करणारे काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित आघाडीमधील राजकीय पक्ष यांच्यासाठी मारकडवाडी हे ईव्हीएम विरोधातील लढ्याचं एक केंद्र बनलं आहे. परंतु गावातील लोकांनी, गावातील गावगुंड पुढाऱ्यांनी सांगितलं त्यांनाच मतदान केलं पाहिजे असा काही शिरस्ता नाही, असा नियम नाही. प्रत्येकाला स्वतंत्र बुद्धी आहे आणि तो त्याच्या प-, बुद्धीने मतदानाचा निर्णय घेऊ शकतो, यावर या लोकांचा विश्वास नाही आणि हे लोकशाही वाचवायला निघाले आहेत, ही खरी येथे गंमत आहे. दुसरा मुद्दा आहे पोस्टल बॅलेट मतदानाचा. शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार वरुण सरदेसाई यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यामध्ये पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन केलं आणि त्यामध्ये सांगितलं की या विधानसभा निवडणुकीत पोस्टल बॅलेटमध्ये एकशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे, तर एकशे चाळीस ठिकाणी महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत. असं असताना ईव्हीएम मध्ये मात्र तो ट्रेंड बदलला आहे, म्हणजे ईव्हीएम मध्ये काहीतरी फेरफार झाला आहे. हे करताना हे लोक हा विचार करत नाही की ही मतदान प्रक्रिया घेणारे लोक कोण आहेत, तर सरकारी अधिकारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत. या सरकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये एकशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केलं आहे, म्हणून त्या एकशे त्रेचाळीस विधानसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पोस्टल मतदानामध्ये आघाडीवर आहेत.
म्हणजे प्रत्यक्ष मतदान राबवणारे जे लोक आहेत, ज्यांनी आयडेंटिटी कार्ड तपासलं, प्रत्येकाच्या नावासमोर खूण केली, प्रत्येकाच्या बोटाला शाई लावली आणि प्रत्येकाचं मतदान होत असताना ते होतं आहे की नाही याची काळजी घेतली आणि झालेल्या मतदानापैकी मॉक ट्रायल घेतली, एकूण मतदान किती झालेलं आहे याची बेरीज केली, आपले उमेदवारांचे जे एजंट होते त्यांना ती बेरीज दाखवली, ते कागद त्यांच्या हातात दिले, त्याची टोटल दिली आणि मग ते ईव्हीएम मशीन सील केलं. जे कर्मचारी ज्यांनी आपल्या मतदानातून महाविकास आघाडीला कौल दिलेला आहे ते मतदान करताना महाविकास आघाडीला कौल देतील आणि प्रत्यक्षामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून यावेत म्हणून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करतील, हे कसं शक्य आहे? हे कोणत्या लॉजिकमध्ये बसतं? आणि कोणताही सरकारी कर्मचारी हा एखादा उमेदवार जिंकण्यापेक्षा स्वतःची नोकरी वाचवण्याला अधिक प्राधान्य देईल हे इथं लक्षात घेतलं जात नाही. आणखी एक आता नवीन मुद्दा जन्माला आणलेला आहे, तो म्हणजे काँग्रेसला राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये ऐंशी लाखापेक्षा अधिक मतं मिळालेले आहेत आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अठ्ठावन्न लाख मतं मिळाली आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला अठ्ठावन्न लाख मतं मिळूनही त्यांना एकेचाळीस ठिकाणी त्यांचे आमदार विजयी झाले आहेत, तर काँग्रेसचे फक्त पंधरा किंवा सोळा ठिकाणी निवडून आलेले आहेत. मग असं कसं होऊ शकतं, असा प्रश्न राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते असणारे शरद पवार यांनी उपस्थित केला आहे. आता या प्रश्नाचं उत्तर असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकूण झालेल्या मतदानापैकी एक कोटी एकोणपन्नास लाख मतं मिळाली होती आणि काँग्रेस पक्षाला शहाण्णव लाख मतं मिळाली होती. भारतीय जनता पक्षाचे नऊ खासदार विजयी झाले होते आणि काँग्रेसचे तेरा खासदार विजयी झाले होते. शिवसेना या पक्षाचेही पंच्याण्णव लाख मतं मिळाली होती आणि त्यांचे नऊ खासदार विजयी झाले होते आणि त्याच वेळेस भाजपचे एक कोटी एकोणपन्नास लाख मतं घेऊन नऊ खासदार विजयी झाले होते. म्हणजे एखाद्या पक्षाला मिळालेलं मतदान आणि त्याचे निवडून येणारे उमेदवार यांचं काहीही गणित नसतं किंवा सूत्र नसतो किंवा परस्पर संबंध नसतो. त्या पक्षानं किती उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी किती विजयी झाले आणि पराभूत झाले यावर एकूण मिळालेली मतं आणि एकूण विजयी उमेदवार हे त्या त्या मतदारसंघातील मतांवरून ठरत असतात. त्या पक्षाला किती मतं मिळाले यावरून ठरत नसतात.
परंतु पराभवाचा मोठा धक्का महाविकास आघाडीच्या लोकांना बसलेला दिसतोय. या पराभवाच्या धक्क्यातून ते बाहेर यायला तयार होत नाही. कधी कधी आपण आकाशाकडे बघितलं आणि आकाशात ढग असले तर काय होतं, त्या ढगांच्या वेगवेगळ्या आकृत्या दिसायला लागतात. कधी स्वारीवर निघालेला राजा दिस निघतो, कधी सिंह दिसतो, कधी वाघ दिसतो, कधी घोडा दिसतो, कधी घोडेस्वार दिसतो. हे जसे मनाचे खेळ चालू असतात असे महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, त्यांच्या पराभूत आणि विजयी उमेदवारांचेही मनाचे खेळ चालू आहेत. आणि त्यांना कोणतीही गोष्ट दिसली किंवा त्यांना असं वाटलं, संशय आला की त्या दृष्टीने ते विचार करतात आणि त्यांना त्यांच्या मनात आलेला विचार हे सत्य आहे असं वाटायला लागतं. परंतु सत्य हे वेगळं आहे. लोकसभा निवडणुकीला ज्या ईव्हीएम मशीननं महाविकास आघाडीला राज्यामध्ये सतरा ठेक एकतीस लोकसभा मतदारसंघांमध्ये विजय मिळवून दिला आणि महायुतीला केवळ सतरा जागांवरती विजय मिळवून दिला, त्याच ईव्हीएम मशीननं यावेळेस भाजप आणि त्यांच्या महायुतीला दोनशे तीस जागांवर विजय मिळवून दिला आहे. हे सत्य स्वीकारा आणि पुढे चला, अन्यथा सरकार पुढे जाईल, सत्ता पक्ष त्यांची कामं सुरू करेल आणि तुम्ही ईव्हीएमच्या न झालेल्या घोटाळ्यामध्ये अडकून पडाल आणि नंतर लोकही तुमची चेष्टा करतील. कदाचित भविष्यात काही याच्यात चुका झाल्याही तरी तुमच्या या रडगाण्यामुळे तुमच्यावर भविष्यात कोणी विश्वास ठेवणार नाही. हा प्रश्न लोकशाहीवरील विश्वासाचा नाही तर विरोधी पक्षांच्या विश्वासार्हतेचा बनलेला आहे. त्यांनी त्यांची विश्वासार्हता स्वतःच जपली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगावंसं वाटतं. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.